वर्ष झालं आपण ठिकाणी आलो होतो विघ्नहर सहकारी सा साखर कारखान्या समोर दिसतोय आणि ही विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या इथं काही लोकांची ही वस्ती आहे झोपड्या टांगून आता एक वर्षापूर्वी आपण इथं का आलो होतो तर नावाची ताई आहे ती या ठिकाणी ती आपल्या बहिणीचा वाढदिवस असला कारण आणि केक आणायला ला जाते आणि एक वाहन चालक त्यांचा ऍक्सिडेंट करतो त्याच्यामध्ये तिच्या पायाला जबर असा मार लागतो परंतु त्यांच्याकडं कोणतेही पैसे उपचारासाठी नसल्यामुळं तिच्या उपचार अर्धवत ठेवून तिला या झोपडीमध्ये ठेवण्यात आलेलं होतं तो व्हिडिओ देखील अनेक लोकांनी पाहिला होता आणि ही जेव्हा माहिती आम्हाला सूरज भाऊंनी सांगितली त्यावेळी आम्ही देखील त्या ठिकाणी आलो होतो आणि सूरजभाऊ आम्ही इथं पाहिलं या ताईची अवस्था खूप वाईट होती पती पण तिच्या जवळ नव्हतं हे वडील आहेत वडील अक्षरशः रडत होते त्यावेळी म्हणजे खूप गाया वाया करत होते सूरज वाजगेने मग हात दिला आणि त्या ताईला न पुढे उपचार केले ते पण तुम्ही पाहिले असेल काय सूरज भाऊ या ना तर मग हे सगळं आपण या हॉस्पिटल खैऱ्या हॉस्पिटल नेलो होतो ना ताईला या मॅक्स केअरला मॅक्स केअरला मग आपण काय केलं तिचं तर पायाची अवस्था अशी होती का ते ठीक होणार नव्हतंच संदीप भाऊ आपण जेवळेस मागच्या वेळेस आलो आपण या ताईंची सगळी परिस्थिती पाहिली होती की गावाला त्यांच्या म्हणजे वाढदिवस असताना बहिणीचा वाढदिवस असताना ते केक आणायला आले होते आणि त्यांना मागून गाडीने ठोकलं आणि त्यांची परिस्थिती इतकी वाईट झाली होती तर त्यांचा एक त्याच्यात एक पाय त्यांनी कमीत कमी म्हणजे उपचाराविना म्हणा किंवा आर्थिक परिस्थिती म्हणा तीन वर्ष पाय टांगून आता दोरीला आणि ही परिस्थिती एका सहकार्याने आम्हाला सांगितली की एक महिला अशा पद्धतीने झोपडीत राहते की जवळजवळ दोन ते तीन वर्ष तिचा पाय टांगू नये आणि ह्या सगळ्या घडामोडीत जेव्हा ती हॉस्पिटलला उपचार घेत होती सगळ्यात वाईट दुर्दैवी घटना अशी की त्याच्यात तिचं जे बाळ होतं ते खरं तर त्याच्यात गेल, आजार गेलं आजारपणात गेलं आणि तिला फार तो मोठा धक्का होता की एकीकडं माझा ॲक्सिडंट झाला आहे एकीकडं अपघात झाला आहे आणि एकीकडं बाळाचं दुर्दैवी जाणं खरंतर तिच्या आयुष्यात फार मोठा धक्का होता नंतर ही माहेर इकडं माहेरलाच राहत होती आणि आपण तिची परिस्थिती पाहिली जवळजवळ दोन ते तीन वर्ष असा पाय टांगून होती दोरीने आणि मग आपण येऊन ती परिस्थिती पाहिली सगळं त्यांना सांगितलं की तुम्ही काळजी करू नका आपण त्या ठिकाणी ऑपरेशन करू आणि मॅक्स केअर हॉस्पिटलला ताईला आपण घेऊन गेलो आणि तिचं त्या ठिकाणी ऑपरेशन केलं डॉक्टरांनी एक सांगितलं की असा पाय अजून कितीतरी वर्ष टांगून ठेवलं तिची एक तर ती खचून गेली होती तिची तब्येत त्यावेळेची तब्येत बघा ना आताची तब्येत बघा पूर्णपणे खचून गेलेली खरं तर तिने जागायचा निर्धारच सोडला होता म्हणजे ती मला म्हणे मा भाऊ मला जागायचंच नाही तिला कसं बस विनंती करून हॉस्पिटलपर्यंत आपण घेऊन गेलो आणि सांगितलं असं करू नका शेवटी आपली या आदिवासी समाजातील एक गरीब कुटुंबातील खरं तर आमची भगिनी आहे आणि मग तिला हॉस्पिटलच्या माध्यमातून तिचा सगळा उपचार असेल किंवा बाकीचं ऑपरेशन असेल आपण करून घेतलं आणि डॉक्टरांनी सांगलं की तिला मोड्युलर पाय आपण त्या ठिकाणी बसू तिला तो पाय सगळं म्हणजे सगळं मॅच होऊन दिलं तिचं आणि आता आपण पाहतोय की तिला पाय दुसरा मॉड्युलर पाय बसून दिला आहे आणि संधी बहुत्या दिवशी मुंबईला आम्ही सगळे मी असेल आजी असेल म्हणजे त्यांची आई असेल त्यांचे मिस्टर असेल मला एक सांगायची आनंदाची गोष्ट की तुमच्या जुन्नर टाईमच्या माध्यमातून ज्यावेळेस ही न्यूज प्रसारित झाली त्यावेळेस तिच्या आयुष्यात परत तिचा नवरा आला ही पण गोष्ट आनंदाची गोष्ट आहे आणि त्यावेळेस कारण इके म्हणजे एक एक ती एकटी पडलेली एक महिला तिला का आता परत नवऱ्याचा आदर आला याच्या याबाबत पण खरं तर एक आनंद आणि समाधान आहे त्या दिवशी आम्ही मुंबईला ज्यावेळेस जे गेलो आमच्या आजी असेल ताई असेल तिचे मिस्टर असतील आम्ही सगळेजण त्या ठिकाणी मुंबईला गेलो तिच्या पायाचं माप घेऊन तिला तो पाय बसून दिला ठीक आहे अजून पण माझ्या म्हणजे माझ्या मनात आहे की तिला अजून चांगल्या पद्धतीने अजून पुढचा जो पाय असतो मोडीलवर तो बसून दिला पाहिजे शेवटी आपण पण सामान्य कुटुंब दिलं ते पाय फार महागडे पाय असतात तरी पण आपण आता तिला तिला तिच्या पायावर उभ चालता आलं पाहिजे उभं राहता आलं पाहिजे आता ती सगळं स्वतःच काम स्वतः करू शकते यापूर्वी सगळं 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 ते आजी बाबा बाबा किती रडले होते हिचं पर सगळ्याच गोष्टी ते आईला करायला लागत होते आणि आईचं उतर वय झाले वडिलांचं उतार वय झाले तिचं सगळ्याच गोष्टी त्यांना करायला लागत होत बरे बिचारे आई वडील खरी ते होते आणि आता ठीक आहे आता ती बघा पाहतोय आपण ती बाहेर येऊन आहे ताई नमस्कार कसं वाटते आता खूप छान वाटत बरं वाटत एक वर्ष झालं हो एक वर्ष झालं हो तुम्ही बोलले होते ना का रक्षाबंधनला राखी बांधणार का मी म्हटले हो बांधणार माझी तीच धडपड चालू होती पाय पण आणला नव्हता मग पाय त्यांनी फोन केला भाऊ आणि मी पण मग आम्ही गेलो मुंबईला तिथून पाय बसून आलो मग त्यांना सांगितलं म्हटलं मला यायचंय तुम तुमच्याकडं राखी बांधायला मग ते म्हणे ताई आम्ही येऊ घरी मग घरी आलेत आणि म्हणजे माझं कसं मला जगायचीच मी इच्छा सोडून दिली होती कारण मी इतकी खर्चून गेले होते ना मी इतकं खर्च करून आम्ही दहा पंधरा लाख रुपये खर्च केला पर पूर्ण आम्ही रस्त्यावर आलो माझ्या आई वडील भाऊ बहीण पूर्ण आणि तरी पण मला म्हणजे आमच्या वे येस आलं नाही त्याच्यामुळे मग आम्हाला मला खूप हे वाटलं का आता आपले जगायची कॅपॅसिटीच राहिली नाही आपण ना म्हणजे आपण मारणारच किती काय केलं तर आता खर्चाला काय आमच्याजवळ काही राहिलं नव्हतं आमची संध्याकाळची जेवायची परिस्थिती म्हणजे खायला सुद्धा काही नव्हतं घरात भाजीला पण जेवायला एवढे वाईट दिवस आले होते पण सुरेश भाऊ आमचे देवता बनूनच आले त्यांनी आम्हाला ते आले आणि माझं सगळं खर्च त्यांनी केला दवाखान्यात नेलं खर्च केला व ते म्हटले ताई तुम्ही काळजी करू नका तुमचा हा एक भाऊ आहे मा भाऊ म्हणून समजा आणि तुम्ही काहीच काळजी करू नका सगळं काय आहे ते सोडून द्या आणि पुढचं आयुष्य बघा कसं जगायचं ते मग मी त्यांनी दवाखान्यात नेलं ऑपरेशन करून सगळं व्यवस्थित झालं मग मा आता माझी तब्येत बरी झाली सगळं व्यवस्थित झालं आणि मग हा माझे पती पण म्हणजे ते अशी येत नव्हते ना सहा सहा महिने मैं फोन पण करीत नव्हते बोलत नव्हते का ते म्हणे मी कवर खर्च करू आता मी पण खर्च करून करून व्हाय लागलो त्याच्यामुळं मग ते ते पण येईनात मग मी म्हटलं आता वडील आई वडील कवर खर्च कारण आम्ही तर गरीब घराण्यातले आदिवासी मग त्याच्यामुळं आम्हाला काहीच हे म्हटलं आता काही जगायची इच्छा नाहीची त्याच्यामुळं मग आता सगळं बरं झालं व्यवस्थित झालं मग माझे पती बी पुन्हा आले चांगलं झालं माझे भाऊ बिऊ सगळे आता खुश आहेत सगळे म्हणजे आनंदित आहे माझं पाय बघून आता पाय बसवला

सूरज भाऊने आम्हाला एक नवी दिशा दिली मला जगायची एक इच्छा मला निर्माण झाली का जाऊ दे आपले भाऊ आपल्याला भेटले देवा समान त्यांनी आपल्याला जगायची नवीन दिशा दिली जग दाखवलं आणि माझा नवरा पण परत आला माझे आईवडील सगळे खूप आनंदीत आहे मी पण मला पण खूप त्यांचं अं बरं वाटतंय मी खूप आभारी आहे त्यांची मला मला पण त्यांना आभारी पत्र लिहायचंय मला एवढं काय म्हणजे बोलायची माहिती नाही पण आता त्यांच्याकडूनच मी विचारून घेणार कागदपत्र करून घ्यायचे मला सर्टिफिकेट ते, ते... दाखला हो अपंगाचं सर्टिफिकेट देणार आहे ते माझं मध्ये करून एवढं बोलून मी त्यांच्याविषयी त्यांच्याकडे शब्द नाहीयेत खरोखर तुमचा धन्यवाद जुन्नर टाइम तर ते नाही अस मी मरणातून मला म्हणजे दिशा दाखवली त्यांनी जगायची इच्छा निर्माण झाली मला मला खूप बरं वाटत त्यांच्याविषयी ते मला देवासारखेच भेटले आणि अजूनही पण मी त्याला त्यांना मरूपर्यंत विसरणार नाही माझ्या भावाप्रमाणे त्यांना <coughs> सांभाळीन जाईन मध्येपर्यंत रक्षाबंधन रक्षाबंधनला बवाळायला जाईन दिवाळीला पण जाईन